नमस्कार, MAHASANGHARSH NEWS मध्ये दर्शकांचे स्वागत आहे. आनंदी रहा, सुरक्षित रहा. आज आपण पुरंदर तालुक्यातील मांडकी या गावामध्ये उपस्थित आहोत. मांडकी या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचं आराध्य दैवत, यांची 394वी शिवजयंती उत्साहात साजरी केली जात आहे. कालच आपण लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम पाहिले. आज भव्य दिव्य अशी मांडकी गावातून छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक निघत आहे. आपण मिरवणूक काढणारे जे या मंडळाचे कार्यकर्ते आहेत तसेच गावातील ग्रामस्थ आहेत यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात की ही जी भव्य दिव्य अशी मिरवणूक काढलेली आहे, आज उत्साहाचं वातावरण मांडकीमध्ये दिसत आहे, आपणाला फटाक्यांची आतिषबाजी दिसत आहे. हा उत्साह आणि कशा पद्धतीने या गावातील लोकांच्या प्रतिक्रिया आहेत जाणून घेऊयात. आपल्यासोबत गावातील विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन आहेत विकास जगताप साहेब. आज जी भव्य दिव्य अशी मिरवणूक निघते, काय भावना आहेत?
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 394 जयंतीच्या निमित्तानं महाराजांना अभिवादन करतो. जिजाबाई, राजमाता जिजाबाई यांनाही अभिवादन करतो. धर्मवीर संभाजी महाराज यांना बी अभिवादन करतो. छत्रपती शिवाजी महाराज एक आदर्श आणि इतका मोठा आदर्श आहे की त्यांची जयंती मांडकी गावात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, तर अख्ख्या जगामध्ये जिथे जिथं मराठी माणूस आहे, जिथं जिथं शिवप्रेमी आहे, या या ठिकाणी शिवजयंती अतिशय उत्साहाच्या वातावरणात होत असते. मला एक शिवप्रेमी म्हणून, एक शिवभक्त म्हणून सर्व शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कर्तृत्वाचा, त्यांच्या सर्वच गोष्टीचा, त्यांच्या समानतेचा मला सार्थ अभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेतली आणि मी स्वराज्य निर्माण करीन, एक स्वतःचं राष्ट्र निर्माण करीन. आणि खऱ्या अर्थानं पाहता पाहता वयाच्या 35व्याचा टप्पा 370 किल्ले त्यांनी काबीज केले, आरमारं बनवली, बंदरं बनवली. वयाच्या 43 वर्षी छत्रपती 32 मणी सिंहासनावरती रायगडावरती विराजमान झाले आणि स्वतः स्वकर्तृत्ववान असे राजा झाले. आणि खऱ्या अर्थानं जनतेचं रयतेचं राज्य या ठिकाणी आले आणि जनतेच्या रयतेच्या मनावरती अभिराज्य गाजवणारे जगाच्या पाठीवरती एकमेव राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मनापासून या ठिकाणी अभिवादन करतो. धन्यवाद.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त मनात नाहीत, घरात आहेत आणि रक्तातही आहेत. प्रत्येक राष्ट्रातील नव्हे तर परदेशातही छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगणारी लोक भेटतील. आज आपल्यासोबत आणखी एक गावातील प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, माजी सरपंच आहेत विजय साळुंके साहेब. कालपासून आपण आपल्या गावामध्ये शिवजयंती निमित्त उत्साहात कार्यक्रम साजरे करत आहात. आज जी मिरवणूक काढलेली आहे या मिरवणुकीचं स्वरूप कसं आहे?
आपल्या गावामध्ये दरवर्षी सालाबादप्रमाणे यंदाही शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने एक जोरदार शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाते. आपल्या गावामध्ये आता ही मिरवणूक काल आपल्या लहान मुलांचे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम दरवर्षीच आपल्या शाळेमध्ये आपल्या चौकामध्ये घेतले जातात. आणि शिवाजी महाराजांचा आजवरचा इतिहास हा नवीन पिढीला समजावा, शिवाजी महाराजांचा इतिहास नवीन पिढीला समजावा, तरुणांना त्यातून काहीतरी प्रेरणा घेऊन पुढच्या कालखंडामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये काम करताना या तरुण वर्ग शिवाजीच्या इतिहासापासून परावृत्त होऊन चांगल्या पद्धतीने एक सुशिक्षित अशी पिढी महाराजांच्या राज्य करण्याच्या पद्धती या पद्धतीने प्रेरित होऊन ही मुलं आपली शिव उत्सव समिती काम करत असते. दरवर्षी ते काम चांगल्या उत्साहात मांडकी गावामध्ये होते.
आपण जर पाहिलं तर गावातील छोटी छोटी मुलं हे पताका, भगवी पताका शिवाजी महाराजांची घेऊन हे आनंद उत्साहात सहभागी झालेले आहेत. आज कसं वाटतंय तुला, छत्रपती शिवाजी महाराजांची भगवी पताका तू हातात घेतलेले आहे, काल कार्यक्रम केले, काय भावना आहेत तुझ्या? नाव काय तुझं?
माझ्या भावना तेजस तानाजी मोरे.
आज कसं वाटतंय, जयंती उत्साहात साजरी केली जाते, छान वाटतंय.
छान.
आणखी आपल्या गावात कार्यकर्ते आहेत, मंडळाचं जे नियोजन करतात रोहित भोसले यांच्यासोबत आपण जाणून घेऊयात आज जी मिरवणूक आहे या मिरवणुकीचं स्वरूप कसं आहे. दरवर्षी तुम्ही या कार्यक्रमाचं नियोजन करता.
आम्ही गेली एक 10 वर्ष झालं ही परंपरा जोपासत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य दिव्य अशी जयंती साजरी करतो आम्ही. या जयंतीला आम्ही दोन ते 3 दिवस जयंती कशी साजरी होईल.
सोबत आज या मिरवणुकीमध्ये लहान लहान मुली अगदी सुंदर अशा वेशभूषेमध्ये सहभागी होताना पाहायला मिळत आहे. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय नाव बाळा तुझं? आज तू सुंदर असा पेहराव केलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होत आहेत, काय भावना आहे? म्हणजे काल तुम्ही जे कार्यक्रम केलेले आहेत आणि त्याच्यानंतर आज मिरवणूक काढत आहात, काय नाव तुझं? काल तुम्ही शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम केले आणि आज जयंती मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहे, कसं वाटतंय तुला? आज ही जी वेशभूषा केलेली आहे ही पारंपरिक वेशभूषा आहे, माहिती आहे तुला कोणाच्या काळात होती? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात. अतिशय सुंदर असं इथे वातावरण दिसतंय आपल्याला. वरती जर पाहिलं आपण तर हा जो मिरवणुकीचा रथ आहे छत्रपती शिवाजी महाराज आरूढ झालेला आहे आणि अतिशय सुंदर अशी सजावट केलेली आहे आणि मुलं देखील इथे उत्साहात दिसत आहेत. धन्यवाद.
इंद्रजिमी जंब पर, वाधवसु अंब पर, रावण संरंभ पर, रघुकुल राज है। पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, द्विजराज है।
हृदयात माऊली रहते ससावली, गडकोट राखी शिवशंकर हा. युक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, दुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
रक्षितो शत्रू विखंडितो, भावंड भावना संस्थापितो, ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा श्री भूपतो.
धावा ध्रुवदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कंठ जिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर, शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
इंद्रजिमी जंब पर, वाधवसु अंब पर, रावण संरंभ पर, रघुकुल राज है.